मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चौरंगासाठी आसन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्याची आता एक चौरंग घेतलेला आहे, त्याची आता लांबी आणि रुंदी घेतलेली आहे. ते आता याची लांबी आणि रुंदी सोळा बाय सोळा आहे. आता त्यासाठी एक मी मेन फॅब्रिक, एक आसरसाठी कपडा आणि एक फ्रिलसाठी एक कपडा घेतलेला आहे. आता आपण जे मेन फॅब्रिक घेतलेलं आहे ते आपण आता दोन दोन इंच एक्स्ट्रा सोडून कट करणार आहेत. सोळाचं सोळा बाय सोळाचं आहे आपलं, तर आता अठरा बाय अठरा आपलं कट करून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित लाईन मारून घ्यायच्या, कट करून घ्यायचं. जेवढं मेन फॅब्रिक घेतलं तेवढंच मी आता अस्तर पण कट करून घेणार आहे. तर परत आपण याची खालची लांबी मोजून घ्यायची आहे. खालची लांबी आठ भरलेली आहे, ती मी आता जो फ्रिलसाठी कपडा घेतलेला आहे पिवळ्या कलरचा, ते मी असा फोल्ड करून घेते. तर एकदाच मी चार फोल्ड केलेले आहे. याची एकदम व्यवस्थित आठच इंच लांबी भरलेली आहे रुंदी. तर आपण याचे आता तुकडे पाडून घेऊया. तर मी परत त्याला एकदा म्हणजे चार चार इंचाचंच करणार आहे, पण एकदम जोडायला सोपं जातं एवढं, म्हणून मी एकदम आठ इंचाचं करून घेणार आहे. अशात आपले चार तुकडे झालेले आहेत. आता आपल्याला एकूण एकाला जोडून घ्यायचे आहेत. फ्रिलसाठी कपडे जोडून घेत आहे मी. डबल डबल टिप टाकून घ्यायची. तर चारही क भाग एकूण एकाला आपल्याला जोडून घ्यायचे आहेत.
आपले आता जोडून झालेले आहेत. आता आपल्याला डबल फोल्ड करायचं, याच्यावर शिवून घ्यायचं. तर दोन्ही साईड आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जे दो याचे दोन भाग करताना मधोमध ते एकदम व्यवस्थित येतात फोल्ड केल्याच्यानंतर. हे दोन्ही साईड मी जशी इकडली साईड फोल्ड केली त्याचीच त्याच पद्धतीनं या दुसऱ्या बाजूची साईड पण फोल्ड करून घेत आहे. आता दोन्ही साईड फोल्ड करून झालेले आहेत. आता आपल्याला बरोबर मधोमध पकडायचं, ते दोन्ही भाग व्यवस्थित पकडून तर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. हे बनवायला खूप सोपं आहे. आता हे जे आपण दोन भाग कट केलेले आहे ते एकूण एकाला एक खालचं उलटं टाकायचं आणि वरचं सोयीचं टाकून एकावर डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्याला अशा फ्रिल तयार करून घेणार आहोत आपण. एका एका आता चुना अशा टाकीत जायचं. आमच्या इकडे याला चुना म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की सांगा कमेंटमध्ये. हे आपली फ्रिल करून तयार झालेली आहे. आता आपल्याला माझ्याकडे लेस आहे, हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर लावू शकता, नाही तर नसली तरीही चालती आहे म्हणून मी लावून घेत आहे. खालच्या साईडनं जी फोल्ड साईड आहे त्या साईडला मी लावून घेत आहे.
आता आपली लावून झालेली आहे पूर्ण. पहा किती छान आपली फ्रिल दिसत आहे, लई छान, खूप छान लुक आलेला आहे. आता आपण जे मेन फॅब्रिक आहे आणि अस्तर ते एकूण एकाला जोडून घेणार आहोत. तर ही मी चारही बाजू जोडून घेऊन मधात चार चार इंचाचे आडव्या आणि उभ्या लाईन मारून घेतलेले आहेत. बघू शकता चार इंच. तर आपल्याला याचं सेंटर काढायचं आहे, कारण आपल्याला मधोमध स्वस्तिक काढायचे आहे. डबल फोल्ड करायचं, परत एकदा फोल्ड करायचं आणि मधोमध सेंटर काढून घ्यायचं, खून करून घ्यायची त्या ठिकाणी. तर खून केलेले थोडी डार्क करून घ्यायची. आपली सोळा बाय सोळाच आहे म्हणून एकूण चार इंच, एकूण चार इंच आणि मधोमध आठ इंच आपल्याला आठ इंचावर स्वस्तिक काढायची. मी मोठी स्वस्तिक काढणार आहे, तुम्हाला जर लहान काढायची तुम्ही लहान तीन दोन इंचाची पण काढू शकता. तर चारही बाजूनं चार चार इंचावर मी म्हणजे एकूण चार इंच एकूण चार इंच म्हणजे आठ आठ इंचाच्या लाईन मारून घेतलेल्या आहेत. आता परत आपल्याला इथं चार चार इंचाची लाईन मारून घ्यायची आहे. इथं लाईन ड्रॉ करून झालेली आहेत. आता परत आपण जे स्वस्तिकच्या बाजूने दोन लाईन मारतो त्या दोन लाईनसाठी आता स्वस्तिकला सोडून परत एक इंच आणि परत त्याच्या बाजूला एक इंचावर अशा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचे आहेत लाईन स्केलच्या मदतीनं. आपल्या लाईन ड्रॉ करून झालेली आहेत. बघू शकता किती सुंदर आपली स्वस्तिक दिसत आहे. आता माझ्याकडे गोटापट्टी आहे, या गोटापट्टी समोरून आपल्याला फोल्ड करायचं आणि असे आपल्याला चारही लावून घ्यायची आहे. जसं आपण ड्रॉ केले त्या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे.
जिथं कॉर्नर येईन तिथं थोडंसं आपल्याला एक अशी प्लेट मारून घ्यायची आहे, म्हणजे चून टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपला स्वस्तिक परफेक्ट येतो. कट करून घ्यायची एक्स्ट्राची आणि तिथं फोल्ड आपण जिथपर्यंत ड्रॉ केले तिथपर्यंतच लावून तिथं समोरची जी साईड आहे ती तिथं फोल्ड करून तिथं स्टिच करून घ्यायची आहे. तर या पद्धतीनं जी लावली ती पण याच पद्धतीने लावणार आहे मी. जिथं कॉर्नर आहे तिथे चून टाकायची. तर आपली स्वस्तिक बनवून झालेली आहे. आता बाजूच्या ज्या आपण दोन दोन लाईन तयार केलेल्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला समोरचे जे तोंड आहे ते आपल्याला फोल्ड करून घ्यायचे, लाईन बनवून घ्यायची आहे. एक्स्ट्राची कट करून घ्यायची आणि स्टिच करून घ्यायची. मग याच पद्धतीने या तिन्ही पण मी लावून घेते. आता जी फ्रिल लावली होती ती फ्रिल आपल्याला लावून घ्यायची आहे. एकदम व्यवस्थित पकडायचं. अर्धा अर्धा इंच जी फ्रिल तयार केली त्या फ्रिलवरून आणि खालचा अर्धा इंचचा भाग आपल्याला शिव शिवणात घ्यायचा आहे आणि आपल्याला फ्रिल लावून घ्यायची आहे एकदम व्यवस्थित. आणि जिथं कॉर्नर येते त्या ठिकाणी आपल्याला थोडीशी फ्रिलची पण चून टाकायची, म्हणजे आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते. मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा.
आपण जर दोन दोन इंच कपडा एक्स्ट्रा घेतला तर आपले कुल्टिंग वगैरे करताना जे कमी होतं तर एकदम व्यवस्थित येतं, नाहीतर आपला कपडा कमी पडतो. पण जेवढं आहे तेवढंच माप घेतलं तर. चारही बाजूने मी या पद्धतीने लावून घेत आहे आणि कॉर्नरला चुना टाकायले. आपला आता तो पहिला आणि शेवटचं म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला आपण घेतलं आणि ते शेवटचं आपण इथे जोडून घेणार आहोत. तर डबल शिलाई मारून घ्यायची. आता वरून एक आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे. जो कपडा आहे तो बघू शकता असा खालून घालायचा आणि दापटीप मारून घ्यायची, म्हणजे आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं. मैत्रिणींनो, हे जर तुम्हाला करून पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, तुम्हाला तयार करून पण मिळेल. आता ही माझ्याकडे लेस आहे, ते मी लेस लावून घेणार आहे. त्याचा लुक खूप छान दिसेल. त्यांच्या कॉर्नरवर आपल्याला चून मारून घ्यायची, म्हणजे पी प्लेट टाकायची एक एक.
पूर्ण बाजूने लावून घेते. आता परत दुसऱ्या साईडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. मी शिलाई मारून कंप्लीट केलेलं आहे. बघू शकता फायनल लुक किती छान दिसत आहे आपलं. तर आपण याला चौरंगावर टाकून पाहूयात. हे बघू शकता मैत्रिणींनो, मी इथं स्टोन लावून घेतलेले आहेत. हे सुईच्या मदतीनं मी शिवून घेतलेले आहेत चारी ठिकाणी. बघू शकता मैत्रिणी, किती सुंदर आपला हे चौरंग आसन दिसत आहे. Thank.